नियम. रक्षाबंधन असल्यामुळे अजयची लहान बहीण अनुजा कालच त्यांच्या घरी आली होती. अनुजा अजयपेक्षा लहान होती. पण दोघं बहीण भावांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. दोन वर्षापूर्वीच अनुजाचे लग्न राहुलसोबत झाले होते. राहुलचे शहर त्यांच्या शहरापासून पाच तासाच्या अंतरावर होते. पण मुलगा चांगला आहे हे पाहून अनुजाच्या आईवडिलांनी तिचं सासर दूर होईल याचा जास्त विचारच केला नाही. अनुजाच्या लग्नानंतर ती फक्त एकदाच माहेरी आठ दिवसांसाठी राहिली होती. त्यानंतर कधीच दोन दिवसांच्या वर ती राहिलीसुद्धा नाही. ती यायची आठ दिवस राहण्याच्या बेताने, पण आल्यावर दुसऱ्याच दिवशी राहुलचा फोन यायचा. कधी म्हणायचा की घरी पाहुणे आले आहेत तर कधी म्हणायचा की आईची तब्येत बरी नाही आणि तिला लगेचच निघावे लागत असायचे. अनुजा अशी घाईत निघून गेली की अजयला खूप वाईट वाटायचे. राहुलचा राग पण यायचा. पण अनुजा अजयची समजूत काढायची आणि म्हणायची की पुढच्या वेळी जास्त दिवस नक्की राहीन. अजयसुद्धा तेवढ्यापुरता गप्प बसायचा मग. पण यावेळी त्याने तिला हट्टच केला होता, यावेळी तरी चांगली आठवडाभर राहा म्हणून. अनुजाने सुद्धा होकार दिला होता. अजयने आधीच ठरवून ठेवले होते की आठ दिवसात कुठे कुठे फिरायला जायचे म्हणून आणि काय काय करायचे. आज संध्याकाळी त्याने सर्व फॅमिलीसोबत बाहेर जेवायला जायचे ठरवले होते. ठरल्याप्रमाणे सर्वजण संध्याकाळी बाहेर जेवायला गेलीत. सगळ्यांना एकत्र बाहेर आल्याने खूपच आनंद झाला होता. सगळ्यांनीच खूपच धमाल मस्ती केली. आई बाबा, त्याची बायको अमृता सगळेच खूप खुश होते. अनुजाच्या चेहऱ्यावरून तर आनंद अगदी ओसांडून वाहत होता आणि सगळ्यांना खुश पाहून अजयही खुश झाला होता. दुसऱ्या दिवशी सगळेजण पुन्हा बाहेर फिरायला जाणार होते. तो संध्याकाळी घरी आला आणि पाहतो तर घरी राहुल आलेला होता. परवाच अनुजा घरी आली आणि आज राहुल इथे आला होता. त्याला पाहून अजय त्याला म्हणाला, तुम्ही आज अचानक इथे कसे? राहुल त्याला म्हणाला, म्हणजे अनुजाला आधी काही सांगितले नाही. अनुजाला सुद्धा काहीच माहिती नव्हतं. मला इथे एक काम होतं म्हणून आलो होतो. काम झाल्यावर म्हटलं चला आलोच आहे तर अनुजाला सुद्धा सोबत घेऊन जाऊया, तेवढंच तुमचा एक चक्कर वाचेल. राहुल म्हणाला. अजय राहुलला समजावत म्हणत होता, राहू द्या अनुजाला काही दिवस इकडे, खूप दिवसांनी आली आहे ती माहेरी. त्यानिमित्ताने आम्हालाही थोडं बरं वाटेल. मी सोडेन ना तिला घरी, तुम्ही काळजी करू नका. मध्येच राहुल म्हणाला, या आठवड्यात माझी बहीण घरी येणार आहे, त्यामुळे घरी अनुजाची गरज पडणार आहे. आई काय आता या वयात काम करणार आहे का? मी घेऊन जातो तिला. अजयने राहुलला अनुजाला काही दिवस राहू द्या म्हणून बराच आग्रह केला, पण राहुल मात्र त्याच्या निर्णयावर अगदी ठाम होता. शेवटी अजयच्या वडिलांनी त्याला निदान आजचा दिवस तरी तुम्ही इथे राहा म्हटलं आणि राहुल त्या दिवशी जायचा थांबला.
आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी अनुजाला घेऊन तो घरी निघून गेला. अजयला राहुलचं वागणं अजिबात आवडलं नव्हतं. राहुल गेल्यावर तो म्हणाला, हे दाजीच कधी अनुजाला माहेरी राहू देत नाही. लग्न करून दिलं म्हणजे तिच्यावरचा आपला अधिकार संपला आहे असं नाही. प्रत्येक वेळी त्यांची हीच तऱ्हा असते. काय तर म्हणे माझी बहीण येत आहे. अनुजा दोन दिवसांपूर्वीच माहेरी गेली, एवढं पण कळत नसेल का तिच्या घरच्यांना? अजयची पत्नी अमृता त्यांचं बोलणं ऐकून गप्पच होती. अजयची आई त्याला म्हणाली, राहू दे, खरंच त्यांना काम असेल आणि तिच्या सासूबाईंनी आता काम होत नसतील म्हणून घेऊन गेले असतील. आता ती त्यांची बायको आहे, त्यामुळे आपण काही फार बोलू शकत नाही. आईचे बोलणे ऐकून अजय गप्प बसला, पण त्याला वाईट तर वाटलेच होते. रात्री झोपताना तो पुन्हा राहुलच्या नावाने त्रागा करत म्हणाला, दाजींनी हे चांगलं केलं नाही. लग्न झालं तेव्हापासून त्यांचं हे असंच सुरू आहे. तिला जास्त दिवस माहेरी राहूच देत नाही. आपली अनुजा किती खुश होती माहेरी येऊन, पण ते तिला घेऊन गेले. मला नाही वाटत त्यांना इथे काही काम असेल, फक्त अनुजाला घ्यायलाच आले असतील. सकाळपासून अजयचे बोलणे ऐकून अमृता त्याला म्हणाली, तुमची बहीण खूप दिवसांपासून माहेरी राहू शकली नाही ते बरोबर कळतं तुम्हाला. सकाळपासून राहुल रावांच्या नावाने त्रागा करताय, पण तुम्हीसुद्धा अगदी त्यांच्यासारखंच वागता हे कधी कळलं नाही का तुम्हाला? म्हणजे तुला काय म्हणायचे? अजयने आश्चर्याने तिच्याकडे पाहतच विचारले. हेच की तुम्हीसुद्धा आजवर मला एका दिवसापेक्षा जास्त माहेरी राहू दिलं नाही कधी. नेहमी सोबतच येता आणि मला सोबतच घेऊन येतात. माझ्यासाठी वेगळा नियम आणि बहिणीसाठी वेगळा कसा? माझे बाबासुद्धा तुम्हाला कितीदा आग्रह करतात की अमृताला राहू द्या काही दिवस म्हणून, पण तुम्ही त्यांचं ऐकत नाही. माझ्या बहिणी येतात तेव्हा मला पण वाटतं की मी सुद्धा त्यांच्याबरोबर काही काळ घालवावा, काही दिवस माहेरी राहून आराम करावा, पण तुम्ही मला राहूच देत नाही कधी. अमृता त्याला म्हणत होती. अमृताच्या मनात हे असे काही असेल याची अजयने कधी कल्पनासुद्धा केली नव्हती. अमृताला सुद्धा माहेरी जाऊन राहावे वाटत असेल हा विचार त्याने केलाच नव्हता. तो अमृताला म्हणाला, अगं पण तुझं माहेर काय दूर आहे का? अगदी तासाभराच्या अंतरावर तर आहे तुझं माहेर. तिथे जाऊन राहायची काय गरज आहे? अजय तिला म्हणत होता. जवळच असलं तरीही वर्षातून मुश्किलीने पाच ते सहा वेळा भेट होते आमची, आणि ते सुद्धा त्याच दिवशी जाऊन यावं लागतं. अर्धा दिवस तर जाण्या येण्यातच जातो. माझ्या भावाच्या लग्नाच्या वेळी सुद्धा तुम्ही फक्त दोनच दिवस राहू दिलं होतं, का तर घरची कामं तुमच्या आईला करावी लागतील म्हणून.
तुमच्या बहिणीसाठी तुम्हाला वाटतं, पण माझ्यासोबत सुद्धा तुम्ही असेच वागत असता याची साधी जाणीवसुद्धा नाही तुम्हाला. अमृता अजयकडे पाहतच म्हणाली. आता मात्र अजयला आपली चूक कळून आली. अमृताने बऱ्याचदा माहेरी राहायचा हट्ट केला, पण त्याने कधीच तिला राहू दिले नव्हते. आपण आपल्या बायकोला सतत गृहीत धरत आलोय याचे सुद्धा त्याला वाईट वाटले. मुळात बायकोला तिच्या माहेरी राहण्यासाठी नवऱ्याकडून परवानगी घ्यावी लागते आणि आपण सुद्धा तिच्यावर मालकी हक्क असल्याप्रमाणे सरळ सरळ तिला नकार देत असतो. ही आपली चूक आहे हे सुद्धा अजयला कळून चुकलं होतं. त्यानंतर तो काहीही न बोलता झोपून विचार करत करतच झोपी गेला. दुसऱ्या दिवशी तो सकाळीच उठला. अमृता किचनमध्ये चहा बनवत होती. तो तिच्याजवळ जाऊन म्हणाला, अमृता, लवकर तयारी कर. आज मी तुला तुझ्या माहेरी घेऊन जाणार आहे आणि यावेळी तुला हवे तेवढे दिवस तू तुझ्या माहेरी राहू शकतेस. अजय तिच्याकडे पाहत म्हणत होता. आज अचानक कसे काय सुचले तुम्हाला? अमृताने आश्चर्यानेच विचारलं. तुझ्या कालच्या कानउघडणीने डोळे उघडले माझे. माझी चूक लक्षात आली माझ्या. यापुढे मी तुला तुझ्या माहेरी राहण्यापासून थांबवणार नाही. अजय म्हणाला. अरे वा, हे आधीच कळलं असतं तर आधीच कानउघडणी केली असती की चांगली. अमृता म्हणाली. तू कर तुला हवी तेवढी चेष्टा, पण मला खरंच माझी चूक कळून आली आहे आणि मी तुला कधीच माहेरी जाण्यावरून बोलणार नाही. पण याचा अर्थ तू माहेरी जाऊन मला विसरून जायचं नाही बरं का? अजय हसतच म्हणत होता आणि दोघेही नवरा बायको मनमुराद हसले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.